Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Miraj तालुक्यातील एरंडोली येथे महाविद्यालयीन विद्यार्थ्यास चाकूचा धाक दाखवून त्यास मारहाण करून त्याच्याकडील रोख रक्कम लुटल्याची घटना घडली होती. या प्रकरणी पोलिसात फिर्याद देण्यात आली असून मिरज ग्रामीण पोलिसांनी तिघा संशयितांविरुद्ध गुन्हा दाखल केला होता. ग्रामीण पोलिसांनी या घटनेचा जलद गतीने तपास करीत तिघांना अटक केली आहे. दिनांक सात जुलै रोजी साडेतीन वाजण्याच्या सुमारास एरंडोलीतील म्हसोबा मंदिराजवळ ही घटना घडली होती. सूरज धुळाप्पा मगदूम राहणार एरंडोली हा महाविद्यालयीन युवक घरी जात असताना हर्षद मजगे व त्याच्या दोन साथीदारांनी अडवून दारू पिण्यासाठी पैसे मागितले. यावेळी त्यास चाकूचा धाक दाखवत मारहाण करून पाच हजार आठशे रुपये रोख रक्कम काढून घेण्यात आली. सूरज मगदूम यांनी पोलिसात दिलेल्या तक्रारीनुसार पोलिसांनी गुन्हा दाखल करत या प्रकरणाचा तपास सुरू केला होता. पोलीस निरीक्षक अजित सिद, पोलीस उपनिरीक्षक अझहर मुलानी, बीट अंमलदार सचिन पवार, अजित पाटील, अमोल ढोले, उदय लवटे, भरत पवार, सैफ अली शेख यांनी या प्रकरणी कारवाई केली. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास करून एरंडोली गावातून या प्रकरणातील आरोपी हर्षद सुकुमार मजगे वय अठ्ठावीस वर्ष, राहणार एरंडोली यास ताब्यात घेतलं. त्याच्याकडे चौकशी केली असता अन्य दोन साथीदारांसह त्यांनी हे कृत्य केल्याचे समोर आले. बीट अंमलदार सचिन पवार, अजित पाटील यांनी गावातून माहिती घेऊन अंकुश कृष्णा गावडे वय पस्तीस राहणार एरंडोली व शीतल सुरगोंडा पाटील वय पस्तीस राहणार एरंडोली या दोघांना अटक केली. सदर घटनेत मगदूम याच्याकडून आरोपीने काढून घेतलेले पाच हजार आठशे रुपये रोख रक्कम, गुन्ह्यात वापरलेली सुमारे दहा हजार रुपये किमतीची दुचाकी, चाकू असा सुमारे पंधरा हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे.